महाकुंभ मेळ्यातील चेंगराचेंगरीवरून खासदार संजय राऊत संतापले, पंतप्रधान गृहमंत्र्यांसह योगींना सुनावले. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात बुधवार दिनांक 29 रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास अमृत स्नानादरम्यान चेंगराचेंगरी झाली आहे. या घटनेत 17 भाविकांचा मृत्यू झाला असून 60हून अधिक भाविक जखमी झाले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे उत्तर प्रदेश सरकारवर विरोधकांकडून टीकेची झोड उठवली जात आहे. अशातच आता घटनेवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच या घटनेसाठी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल केला पाहिजे असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की प्रयागराजमध्ये येणाऱ्या कोट्यवधी लोकांची सोय कशी करत होते याचं मार्केटिंग सरकार करत होते. तेथील व्यवस्थेवर लोक खुश नव्हते. जनतेच्या प्रतिक्रिया आम्ही तुमच्या माध्यमातून पाहत होतो. स्वतः गृहमंत्री जेव्हा कुंभमेळ्यात स्नान करून गेले, संरक्षण मंत्री जेव्हा आले तेव्हा तो परिसर सील करण्यात आला असेल. VIP लोक जेव्हा जातात त्यावेळेला एक दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काळ परिसर बंद केला जातो. सामान्य श्रद्धाळूसाठी त्याचा हा परिणाम असेल असंही त्यांनी म्हटलं आहे. तसेच आज 10पेक्षा जास्त श्रद्धाळूंचे प्राण गेल्यानंतर तातडीच्या बैठका सुरू आहेत. प्रधानमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय करत आहेत? गृहमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे नेमकं काय करत आहेत? ज्यांनी प्राण गमावले ते येणार आहेत का? तसेच अनेक श्रद्धाळू हे रस्त्यावर झोपून त्यानंतर स्नान करायला गेले आहेत, अशा प्रकारची व्यवस्था केली आहे का, असा सवालही खासदार संजय राऊत यांनी विचारला आहे. पुढे ते म्हणाले की 10,000 कोटींपेक्षा जास्त बजेट यासाठी दिलं गेलं होतं, पण प्रत्यक्षात 10,000 कोटी दिसत नाहीत. कोरोना काळातील आमच्या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले, पण कुंभमेळ्यातील 10,000 कोटी कुठे गेले? योग्य प्रकारे व्यवस्थापन केलं असतं तर आजच्यासारखा गुन्हा घडला नसता. आणि यासाठी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल करावा याचे उत्तर आम्हाला द्यावे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
प्रयागराजला जे महाकुंभाचा सोहळा सुरू आहे त्याच्यामध्ये कोट्यावधी लोक कसे येत आहेत आणि त्या कोट्यावधी लोकांची आम्ही कशी व्यवस्था केलेली आहे, अशा प्रकारचं ज्याला मार्केटिंग म्हणतो, राजकीय मार्केटिंग, गेल्या काही काळापासून भाजपा आणि उत्तर प्रदेश सरकार करत होतं. त्यात चुकीचं काही नाही. पण कुंभ हा मार्केटिंगचा विषय नाही. ज्याची श्रद्धा आहे, आस्था आहे, ते वर्षानुवर्ष कुंभला जातात. मग नाशिकचा कुंभ असेल, प्रयागराज असेल, कोट्यवधी लोकांचे आकडे रोज दिले जात आहेत. इतके कोटी आले, तितके कोटी आले, आज कल भी दिया, काल दिले होते. इतक्या कोटी लोकांना आम्ही पाहत होतो, सामान्य माणसाला 10-10 किलोमीटर, 15-15 किलोमीटर चालत जावं लागतं आणि जनतेच्या प्रतिक्रिया सुद्धा ज्या आम्ही पाहत होतो आपल्या माध्यमातून की तेथील व्यवस्थेवर लोक खुश नाही. शेवटी आज दुर्दैवानं चेंगराचेंगरी झाली, माणसं तुडवली गेली, शेकडो लोक जखमी आहेत आणि 10 पेक्षा जास्त श्रद्धाळूंना आपले प्राण गमवावे लागले कुंभमेळ्यात. स्वतः गृहमंत्री तिथे येऊन स्नान करून गेले, तेव्हा आम्ही लवाजमा पाहिला आणि सगळं तो काळ संपूर्ण घाट आणि तो परिसर बंद करण्यात आला. म्हणजे त्या काळात <clears throat> लोकांची अव्यवस्था झाली. संरक्षण मंत्री आले तेव्हाही संपूर्ण घाट आणि प्रयागराज परिसर हा सील करण्यात आला. जेव्हा जेव्हा असे VIP जात आहेत त्या त्या वेळेला साधारण एक दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काळ तो घाट आणि तो परिसर हा बंद केला जातो सामान्य श्रद्धाळूंसाठी. त्याचाही हा परिणाम असतो, लोक तेवढे बाहेर असतात, तुंबलेले असतात. या सगळ्याचा जर परिणाम पाहिला तर मी इतकंच सांगेन, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असतील किंवा त्या संदर्भात जे मंत्री असतील त्यांनी मार्केटिंगवर लक्ष देण्यापेक्षा पक्षाच्या मतांच्या हे जे श्रद्धाळू आहेत, लाखो श्रद्धाळू आहेत, त्यांची व्यवस्था, त्यांची सुरक्षा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज 10 पेक्षा जास्त श्रद्धाळूंचे प्राण गेले आणि त्यानंतर तातडीच्या बैठका सुरू झाल्या. प्रधानमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहेत, गृहमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहेत, ज्यांनी प्राण गमावले ते येणार आहेत का? जे रस्त्यावर झोपले आहेत, आपण पाहिलं असेल की व्यवस्था केली आहे, लोक रस्त्यावर झोपतायत. अनेक महिला मी पाहिलं की खुल्या सडकेवर, फुटपाथवर, रस्त्यावर झोपून कुंभ स्नानाला गेलेले आहेत. मग कोणती व्यवस्था आपण केली? 1954 साली तिकडे जो कुंभ झाला त्याची व्यवस्था पहा. स्वतः देशाचे प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी व्यवस्था कशी आहे पाहण्यासाठी दौरा केला. तेव्हाचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत हे तिथे पूर्णकाळ उपस्थित होते असं माझी माहिती आहे. इतर सुद्धा त्यांनी व्यवस्था केल्या होत्या आणि त्यांनी त्याचं राजकीय भांडवल करण्यासाठी कुंभ आयोजित केला नव्हता.
त्यांनी धर्मशास्त्र बरं का ह्यानुसार लोकांना सुविधा मिळाव्या त्यासाठी कुंभचं आयोजन व्यवस्थापन केलं. अखिलेश यादव असताना जो कुंभमेळा झाला त्याची व्यवस्था सगळ्यात उत्तम होती असं आज येणारे कुंभस्नानास येणारे सगळे आमचे श्रद्धाळू सांगतात की अखिलेश यादव असताना कुंभमेळ्याची व्यवस्था ही सर्वोत्तम होती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.